आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
मला लहान समजून कधी कोणती सेवा दिली गेली नाही, परंतु आता जर मी असताना मोठ्या भावांना त्या दैत्याशी लढायला पाठवलं गेलं तर हा माझ्यासोबत अन्याय असेल. यावेळी युद्धाला जाण्याची माझी पाळी आहे. आम्ही मोठे भाऊ असताना तुला त्या राक्षसाशी युद्ध करण्याची काय आवश्यकता आहे? ऐकलं नाहीस का? तिथं प्राणांचं संकट आहे. महाराज, मीच त्या राक्षसाला संपवून टाकेन. नाही महाराज, मी आधी मागणी केली आहे. मला अवसर दिला नाही गेला तर असं वाटेल की महाराजांना माझ्या वीरतेवर संशय आहे. महाराज, निर्णय घेण्याच्या आधी माझी एक प्रार्थना अवश्य ऐकावी.
बोल.
आजपर्यंत मला तुमच्या सेवेचा एकही अवसर मिळाला नाही. लक्ष्मण दादांनी चौदा वर्ष तुमच्यासोबत वनवास केला आणि भरत दादाने अयोध्यामध्ये राहून तसेच वनवासाचे कष्ट सहन केले. त्याच प्रकारे फळमुळं खाऊन राहिला, जसे काही ते तुमच्यासोबत वनातच आहेत. मला लहान समजून कधी कोणती सेवा दिली गेली नाही, परंतु आता जर मी असताना मोठ्या भावांना त्या दैत्याशी लढायला पाठवलं गेलं तर हा माझ्यासोबत अन्याय असेल. यावेळी युद्धाला जाण्याची माझी पाळी आहे. आम्ही मोठे भाऊ असताना तुला त्या राक्षसाशी युद्ध करण्याची काय आवश्यकता आहे? ऐकलं नाहीस का? तिथं प्राणांचं संकट आहे. महाराज, मीच त्या राक्षसाला संपवून टाकेन. नाही महाराज, मी आधी मागणी केली आहे. मला अवसर दिला नाही गेला तर असं वाटेल की महाराजांना माझ्या वीरतेवर संशय आहे. मृत्यूचं भय दाखवून माझा अपमान करू नका दादा. महाराज राम, भरत आणि लक्ष्मणाचा छोटा लवणासुरालाच काय, स्वतः काळाला पण घाबरू शकत नाही. महाराज, माझी प्रार्थना स्वीकार करा.
आम्ही राजकुमार शत्रुघ्नाशी सहमत आहोत. आम्ही तुला मधुराचा राजा लवणासुराच्या अत्याचारांनी धरतीला मुक्त करण्याचे कार्य सोपवतो आहोत.